नमस्कार, मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. तर मैत्रिणीनं बघा, आपल्या व्हिडिओची सुरुवात कुठूनही होऊ द्या, पण माझं हे जे 2-3 वाक्य आहेत सुरुवातीचे ते बोलल्याशिवाय मला व्हिडिओला सुरुवात केल्यासारखी वाटतच नाही. तर बघा, आता आहे संध्याकाळची वेळ. संध्याकाळ म्हणजे रात्रच झालेली आहे. तर जेवणाचं टायमिंग आहे 9:30 तरी वाजलेले आहेत आत्ता. आणि अचानक आमचं ठरलेलं आहे हॉटेलमध्ये जायचं. तर आम्ही आता आलेलो आहोत हॉटेलमध्ये. आता तुम्हाला सांगते ताईंनो, हा जो व्हिडिओ आहे तो रविवारचा शूट केलेला आहे. तर रविवारी तुम्ही मी जिना डेकोरेट केलेला जर व्हिडिओ पाहिला असाल तर तुम्हाला कळालं असेल की जिन्यामध्ये ना भरपूर अशी घाण झाली होती आणि ती साफ करता करता माझा अख्खा दिवस गेला. त्यानंतर परत मला इतका थकवा जाणवला आणि फक्त असं वाटत होतं की ना आता काहीही करायला नको, शांत बसावं आणि फक्त चहा घ्यावा आणि कुठलंच काम करू नये असं मला वाटत होतं. उभं पण राहू वाटत नव्हतं, कारण तुम्हाला माहिती आहे मैत्रिणींनो, आपल्याला वाटतं की ना खूप मग आपलं घर छान असावं, मोठं असावं, प्रशस्त असावं, खूप मोठी आपण घराबद्दल स्वप्न बघत असतो, पण ते स्वच्छ ठेवणंसुद्धा तितकंच खूप अवघड आहे. तर बघा, तुम्हाला कधीतरी मी माझी होम टूर जी आहे ती करवेनच. आमचं खाली 2 BHK आहे आणि वर 2 BHK आहे. मग ते मॅनेज करता करताना मला खरंच अक्षरशः नको होतं. तर मी दमले होते, त्यामुळं मग मिस्टरांनी ते बरोबर ओळखलं आणि म्हणाले की चला आता आपण जाऊया, हॉटेलमध्ये जाऊयात, काहीही स्वयंपाक करू नको. तर अशा पद्धतीनं बघा आमचं हॉटेलमध्ये येणं झालेलं आहे आणि आम्ही कधीतरीच येतो, म्हणजे असं जास्त येत नाही, वर्षातून एकदा किंवा वर्षातून दोनदाच आमचं येणं होतं. सहसा बड्डेसुद्धा आमचे घरीच सेलिब्रेट होतात. तुम्ही पाहतच असाल व्हिडिओ. तर काय होतं माहिती आहे का की आजीबाबांना कुठं म्हणजे कसं आहे की त्यांची तब्येत बरी नसते, त्यांना कुठं फिरायला नेता येत नाही. मग चला त्यानिमित्ताने तरी मग म्हटलं कुठं फिरायला नाही नेता येत तर आपण हॉटेलमध्ये तरी जाऊया, त्यांना फिरून आल्यासारखं वाटेल. आणि त्यांना म्हणजे पिकनिकला कुठं नेता येत नाही, कारण त्यांचे पाय दुखत असतात, प्रवासात त्यांचे पाय सुजतात, असे बरेचसे प्रॉब्लेम आहेत त्यांना. त्यामुळं कुठंही पिकनिकचं प्लॅनिंग करता येत नाही किंवा कुठंही जाता येत नाही. बरं, त्यांना सोडून आम्हालासुद्धा जाता येत नाही. नाही कधीतरी आम्ही जातो वर्षातून एकदा दोनदा. मी तरी माहेरी वर्षातून एकदा जाते, ह्या वर्षी तर गेले नाही. तर असं आमचं ना कुठंच म्हणजे ट्रॅव्हलिंग अशी कुठंच होत नाही आमची. त्यामुळं मग चला म्हटलं जाऊ द्या, सगळ्यांना चेंज वाटेल आणि बरंही वाटेल. त्यामुळं मग आम्ही हॉटेलला आज आलेलो आहोत आणि जास्त काहीही बिल झालं नाही. तुम्ही बघितलं असाल म्हणजे अगदी 1500 रुपयामध्ये आम्ही 6 जणं होतो. तर 6 जणांचं जेवण झालेलं आहे. तर तंदूर मागवलेलं होतं, तुम्ही पाहिलं असाल. परत एक चिकन हंडी मागवली होती आणि रोटी राईस एवढंच बास, याच्यापेक्षा जास्त काहीही कोणालाही नको असतं, जातही नाही जेवण. तर बघा आता हा जो व्हिडिओ आहे, मी घरी आलेले आहे आत्ता, रविवारचाच हा व्हिडिओ आहे. तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही तो जिन्याचा व्हिडिओ पाहिला तर त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की जेव्हा मी ज्वारी दळायला देते ना, तर त्यावेळेसच्या तुम्हाला एक दोन ज्या टीप आहेत त्या तुमच्याबरोबर मी शेअर करते. तर जेव्हा मी ज्वारी दळायला देते तेव्हा उडीद डाळ जी असते, आपण जी इडलीला भिजत घालतो, तर ती उडीद डाळ आहे तर पावशेर अशा प्रमाणामध्ये घ्यायची. आता हे 7.5 किलो आहे ज्वारीचं दळण, तर त्यामध्ये पावशेरभर ज्वारी, पावशेरभर आपल्याला उडीद डाळ घालायची आहे. तर उडदाने काय होतं, उडदाने चिकटपणा येतो. शिवाय पीठ आपलं जे आहे ते कितीही दिवस राहिलं तर त्याचा चिकटपणा कमी होत नाही, भाकरी तुटत नाही. तुम्ही अगदी कशीही वेडीवाकडी थापली तरी भाकरी आपली तुटणार नाही. शिवाय तुम्हाला जर भाकरी पांढरी शुभ्र हवी असेल तर त्याचबरोबर तुम्ही तांदूळ घाला समप्रमाणात. तांदूळ वाटीभर जर तुमचं तांदूळ असेल तर वाटीभर तुम्ही उडीद डाळ घातली 7.5 किलोला तरीही तुमचं पीठ जे आहे अगदी 15 दिवस अगदी मस्त राहणार आहे किंवा भाकरी वगैरे तुटणार नाही, चिकटपणा तसाच व्यवस्थित राहणार आहे. तुम्ही ही टीप नक्की यूज करून बघा, मग मला कमेंट करून सांगा तुमचं भाकरीचं पीठ जर तुमची भाकरी व्यवस्थित येत नसेल तर. आत्ता काय झालं आहे ताईंनो, तो व्हिडिओ जो आहे आधीची क्लिप जी आहे तर ती रविवारची संध्याकाळची होती आणि आता ही जी क्लिप आहे तर ती सोमवारची संध्याकाळची क्लिप आहे. तर संध्याकाळचं हे वातावरण आहे, खूप असा धूप मी घरभर फिरवलेला आहे. त्यामुळे काय होतं आहे की शूट करताना सगळं असं अंधुक अंधुक दिसायला लागतं आहे. भरपूर लाईट लावलेला आहे मी घरामध्ये तरीसुद्धा. आता बघा, हे माझं आवडतं काम आहे संध्याकाळचं दिवाबत्ती करून झाल्यानंतर धूप असा संपूर्ण घरामध्ये मी धूप फिरवते. याने काय होतं, आपल्या घरातली निगेटिव्हिटी तर जातेच, पण त्याचबरोबर जे काही मच्छर किंवा जो काही वास असेल तर तो भीमसेन कापूर मी त्यामध्ये जाळते. त्यामुळे कुबट कुठं काही वास येत असेल तर येत तर नाहीच तसं म्हणा, आपण खूप स्वच्छता करतो, तरीसुद्धा मी भीमसेन कापूर आणि धूप हे माझं आवडीचं काम आहे संध्याकाळचं, मी सगळ्या घरामध्ये फिरवते. तर बघा आता इथे असं आमचा जुना TV आहे घरामध्ये, तर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल कोणाच्या तरी घरामध्ये TV आहे, बऱ्याचशा घरांमध्ये आहे अजून पण. बघा हा TV यासाठी इथे ठेवलेला आहे की भरपूर अशा भावना या TV बरोबर आमच्या जोडल्या गेलेल्या आहेत. आहो म्हणजे मिस्टर माझे, त्यांच्या पण भावना खूप साऱ्या या TV बरोबर जोडल्या गेलेल्या आहेत. हा TV जवळजवळ 25 ते 30 वर्षापूर्वीचा TV आहे. आता झालं असं की त्या काळी तर ब्लॅक अँड व्हाईटच TV असायचे. पहिल्यांदा कलर TV निघाला तेव्हा हा कलर TV आमच्या सासूबाईंनी खूप स्वतःच्या मेहनतीच्या पैशातून घेतलेला आहे. तुम्हाला माहिती आहे, कोंबड्या वीक, रानात खुरपायला जा, अशी पूर्वी कामं असायची.
अशा <clears throat> कष्टातून, खूप साऱ्या कष्टातून त्यांनी हा TV घेतलेला आहे. आता तुम्हाला माहिती आहे, प्रत्येकाबरोबर अशी घटना घडलेलीच असेल की आपण TV बघायला गेलो की लोकं हाकलून द्यायचीत. अक्षरशः आपण लहान असायचो तेव्हा मान पान स्वाभिमान आपल्याला काहीही कळत नसतो. तर म्हणजे ते माझ्याबरोबर शेअर करतात मिस्टर माझे. तर त्यांनी सांगितलेलं, आम्ही लहान होतो ना तेव्हा खिडकीतून उभं राहून आम्ही लोकांच्या घरातनं TV पाहायचो. तर आम्हाला बससुद्धा कोण म्हणायचं नाही. बस तर लांबचीच गोष्ट, पण जर वारा बाहेर चालू असेल, पाऊस पाणी, तरीसुद्धा ते खिडकीतून डोकावून TV तासन तास बघत बसायचे, त्यांचे पाय दुखायचे तरी. तर अशा परिस्थितीमुळे मग आईंनी आमच्या TV घेतला होता, म्हणजे सासूबाईंनी. तर अशा पद्धतीनं हा आमच्या घरातला पहिला TV आणि तो अजूनही तसाच आहे. आता खूप मोठ्या स्क्रीनचा TV आलेला आहे, पण त्याची आणि याची तुलना होऊ शकत नाही. आता बघा, सोमवारचा आज बाजार असतो घरामध्ये. तर म्हणजे बाजार म्हणजे आमच्या गावचा बाजार असतो वाईचा. तर भरपूर असा आठवड्याची पालेभाजी जी आहे ती आम्ही भरून ठेवतो. पालेभाजी, फळभाज्या, सगळे फळं वगैरे सगळं जे काही आहे तर ते आम्ही आठवड्याचं सोमवारी भरून ठेवत असतो. तर आता बघा, भरपूर अशा भाज्या आणलेल्या आहेत आणि फळं म्हणजे संत्री, पेरू, सफरचंद, केळी, हे सगळे जे फ्रूट्स आहेत तर ते टोपली भरून ठेवायचं काम माझं चालू आहे. आणि आता हां, मी संध्याकाळ व्हायच्या आधी छान स्वच्छ डेटॉलने आधी पुसली होती, त्यामुळे ह्या ज्या काही भाज्या आहेत तर त्या तशाच ठेवलेल्या आहेत आणि शिवाय त्या निवडून झाल्यानंतर धुवूनसुद्धा घ्यायच्या असतात, त्यामुळं त्या खालीच ठेवलेल्या आहेत. बेडशीट वगैरे काही त्यावर टाकलेली नाही आहे किंवा काही घेतलेलं नाही. आता ह्या अशा प्रकारे नीट करून ठेवायच्या, पिशवीत भरून ठेवायच्या. तर हे असं आठवडाभराचं काम आमचं इथं चालू आहे. दर सोमवारी संध्याकाळचं हे जे रुटीन आहे आमचं असं असतं. संध्याकाळची दिवाबत्ती झाल्यानंतर, चहा पाणी झाल्यानंतर आई आणि पप्पा बाजार करून येतात आणि मग बाजार करून आल्यानंतर त्यांचं आणि माझं काम जे आहे तर आता ते भाज्या निवडायचं असतं. मग सिरियल बघत बघत आम्ही दोघीही भाज्या निवडतो. म्हणजे काय होतं, आठवडाभराचा जो भाजीपाला आहे तो अगदी व्यवस्थित नीटनेटका करून ठेवला, मग मला सकाळी जेव्हा टिफिनला भाजी करायची असते तेव्हा मला आयती निवडलेली भाजी हाताशी मिळते आणि माझं जे काम आहे तर ते खूप कमी होतं. तर तुम्हाला माहिती आहे काम किती असतं सकाळी गडबडीमध्ये कुठलीही भाजी निवडायला होत नाही आपल्याला. तर आम्ही दोघीही त्या भाज्या निवडून ठेवतो. आठवड्याभराच्या भाज्या एकाच दिवशी निवडून ठेवतो, स्वच्छ धुवून वगैरे. कोथिंबीर असेल किंवा वाटाणा सोलायचा असेल, पावटा सोलायचा असेल, अशा सगळ्या गोष्टी. आणि आता हे सगळे फुलकटं जे आहे ते पिशवीमध्ये भरून ठेवलीत, तुम्ही बघितलं असणार आहे. तर ती पिशवी यासाठी मी भरून ठेवलेली आहे. तर येणारे जाणारे जे शेतकरी मंडळी आहेत तर त्यांच्या घरी गुरं असतात, त्या गुरांना तो पावट्याच्या किंवा वाटाण्याचे फोलकटं असतात, शेंगा, त्या फोलकटं खायला खूप गोड लागतात गुरांना. तर कुणाच्या असं वायाला जाण्यापेक्षा किंवा रस्त्यावर फेकून देण्यापेक्षा कोणाच्या तरी पोटात गेलेलं बरं, किंवा कोणीही खातं गुरं तर मग खातातच आवडीनं असे भाज्यांचे जी फुलकटं ही आहे. तर आम्ही ती तशी भरून ठेवतो आणि गुरांना देतो. अक्षरशः पिशवी भरते, मग एखाद्या गुराचा तर सहज भागूनच जातं त्यामध्ये. आता बघा मी पीठ दळून आणलेलं आहे. <laughs> म्हणजे ज्वारीचं पीठ दळून आणलेलं आहे. तर त्याची तुम्हाला ना मी इथे भाकरी टाकून दाखवते. तर भाज्या निवडून झाल्यानंतर मी लगेच एका साईडला भात घातला. थोडीशी भाजी शिल्लक होती दुपारची, घेवडीची शेंग, पण तरीसुद्धा आईंनी ताजा लाल पोकळा आणला होता. तर त्या लाल पोकळ्याची जी भाजी आहे किंवा लाल माठ किंवा पोकळा काय आणलेलं नक्की मला माहिती नाही, पण मी तिकडं नीट करत होते भाज्या तोपर्यंत त्यांनी इथं भाज्या नीट केल्या होत्या आणि भाजीसुद्धा करून ठेवली होती. मग मी डाळ कुकरला लावली, त्यानंतर भाकरी टाकली, दुपारच्या 3-4 चपात्या होत्या, भात झाला आणि अशा पद्धतीने आमचा स्वयंपाकसुद्धा सोमवारचा झाला. तर चला आता व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि हे रुटीन आवडलं असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. हे बघा भाजी, भात, वरण आता आम्ही जेवतो. परत भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.